नमस्कार मंडळी, मी Sam Kule, Sam Safarnama vlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. कसे आहात? बरे आहात ना सगळे? तर मंडळी, आपण आज जाणार आहोत MHB कॉलनीमध्ये. या ठिकाणी आम्ही बोरीवलीकर महोत्सव भरवण्यात आलेला आहे, तर तिकडे आपण जाणार आहोत पाहायला. तर तुम्ही जर गेला नसाल तर तुम्हीही भेट द्या या ठिकाणी. वेगवेगळ्या प्रकारचे फूड स्टॉल्स, त्याच्यानंतर झुळे लहान मुलांना खेळण्यासाठी, असं बरंच काही आलेलं आहे तिकडे. आपण पाहणार आहोत त्या ठिकाणी जाऊन. तर मजा येणार आहे, धम्माल येणार आहे, मस्ती करणार आहोत आपण. तर चला मित्रांनो, जाऊया आपण बोरीवलीकर महोत्सव या ठिकाणी. MHB colony Gorai येथे आहे हे, सायली कॉलेजच्या अपोजिट साईडला ग्राउंडमध्ये. तर मित्रांनो, जाऊया आपण तिकडे. तर त्याआधी आपला आपुलकीचा प्रश्न, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तर चला मित्रांनो, जाऊया आपण.
चालू केलं.
मंडळी, आपण फायनली बोरिवली महोत्सव या ठिकाणी पोहोचलेलो आहोत MHB कॉलनीमध्ये. तर आपण आतमध्ये जाणार आहोत, त्याच्यामुळे मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, आपण आतमध्ये जाऊयात.
हे मेन एंट्रन्स आहे, इथून आपण आतमध्ये जाणार आहोत. त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे बुक स्टॉल्स लागलेत, इकडे पाहू शकता तुम्ही बुक स्टॉल. त्याच्यानंतर मातीपासून बनवलेली भांडी आहे, ते चिनी माती जे जशा पद्धतीचे पाहिजे तशा पद्धतीचे आहेत. आणि आपण आतमध्ये जाऊयात आता. आणि आता आतमध्ये आलेलो आहोत आपण. ते पाहू शकता वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स आहेत, क्लॉथ शॉप आहेत, त्याच्यानंतर टॅटूज असे वेगवेगळ्या प्रकारचे इकडे स्टॉल्स लावलेले आहेत आणि बरीच लोकं इकडे पाहण्यासाठी आलेले आहेत. इथे तुम्ही येऊ शकता. हे बघा, इकडे मसाले, वेगवेगळ्या प्रकारचे मसाले आहेत. आणि इथे ना एक सुंदर असं गाणं लागलं होतं, मी रेकॉर्डही केलं होतं, पण यूट्यूबच्या काही नियम आणि अटींमुळे ते गाणं मी इथे टाकू शकत नाही. पण सुंदर असं गाणं होतं इथे आणि कमाल माहोल होता.
आम्ही बोरीवलीकर महोत्सव असं सुंदर असे संध्याकाळ आणि त्याच्यामध्ये असं रंगतदार गाणी आणि वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स पाहायला मजा येते खूप.
वाटतं. मी येता येता पाहिलं, थोडासा लेट झाला मला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. पण खूप छान कार्यक्रम आपल्या विश्वास सामाजिक संस्था आम्ही बोरीवलीकर या महोत्सवामध्ये आपण सगळेजण आलेला आहात. तुम्ही स्वतःसाठी पण टाळ्या वाजवायला हव्यात, होय की नाही? लोक बाहेर फिरतायत हे, पण तुम्ही येऊन इथे बसलाय, थोडंसं निवांत मनाला कुठेतरी सावली मिळावी आनंदाची, सुखाची, त्यासाठी तुम्ही इथे आला. Thank you काका, thank you.
पाहून तोंडाला पाणी सुटलं ना. सुगंधित असा आस्वाद, चिकन, त्याच्यानंतर नॉनव्हेज, व्हेज सगळं मिळतं इथे. आणि खाण्याची तर इथे चंगळच असते चांगली. वेगवेगळे पदार्थ आहेत खाण्यासाठी, पाहू शकता तुम्ही. इथे गेमही आलेले आहेत खेळण्यासाठी. तुम्ही पाहू शकता तिकडे 2 टेबल ठेवले, त्या टेबलवर असणारे 3 भांडी आहेत. त्या तिन्ही भांडी पाडली तर आपल्याला प्राईज मिळणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आपण पुढे जाऊयात. पुढेही वेगवेगळ्या प्रकारचे गेम्स, त्याच्यानंतर फूड स्टॉल आलेले आहेत. तर सुंदर वातावरण आणि संध्याकाळची वेळ आणि सुंदर अशी गाणी लागलेली आहेत पाठीमागे. तर मित्रांनो तुम्ही आवर्जून भेट द्या या ठिकाणी MHB ग्राउंडला, बोरिवलीमध्ये आहे हे. संध्याकाळी 5 ते 10 वाजेपर्यंत वेळ आहे, त्याच्यामुळे नक्की तुम्ही आवर्जून भेट द्या आणि सुंदर असं वातावरणात मजा येईल तुम्हालाही.
पान है, मीठा पान, कलकत्ता पान, चॉकलेट पान, स्पेशल पान, फायर पान, आग वाला पान, आग वाला पान, आग वाला पान, मीठा मीठा पान, फायर पान.
फूड सेक्शन पाहून झालं, क्लॉथ शॉप पाहिले, बरंच काही पाहिलं या महोत्सवामध्ये. सगळे अगदी एन्जॉय करतायत. तर मंडळी आपण आता आतमध्ये आलेलो आहोत पाळणाघरामध्ये. इकडे बरेचसे झुळे लागलेले आहेत, मोठमोठे इक्विपमेंट्स खेळण्यासाठी लागलेले आहेत, तर ते पाहणार आहोत आपण. सगळे तिकडे धमाल करतायत, बच्चे कंपनी आहेत मोठे, सगळेच लोक धमाल करतायत. तर चला आपण पण जाऊया आणि या महोत्सवाचा आनंद घेऊया. MHB मध्ये भरलेला आहे महोत्सव. MHB कॉलनीमध्ये जे ग्राउंड आहे सायली कॉलेजच्या समोर तिथेच आहे. तर तुम्ही नक्की भेट द्या, तुम्हाला आवडेल हे ठिकाण. तर चला मित्रांनो जाऊया आपण आतमध्ये.
I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आणि मंडळी, तुम्ही जर बोरिवलीमध्ये, दहिसरमध्ये, कांदिवलीमध्ये राहत असाल तर या ठिकाणी नक्की या. MHB colony बोरिवलीमधलं हे ठिकाण आहे. इथे बोरिवली महोत्सव भरवण्यात आलेला आहे. संध्याकाळी 5 ते 10पर्यंत असतो, जानेवारीपर्यंत आहे. तर तुम्ही नक्की भेट द्या. तर चलो मित्रांनो, बाय बाय, टेक केअर. आपण भेटू नवीन विषयावरती चर्चा करण्यासाठी. बाय बाय, काळजी घ्या.